राजलक्ष्मी आणि गौराई स्वयंसहायता बचत गट आयोजित महिला दिन निमित्त हळदी कुंकू आणि लकी ड्रॉ यांचे आयोजन करण्यात आले. शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख कांचन हरिश्चंद्र लोंढे यांनी आपल्या प्रभागातील सर्व महिलांसाठी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी नगरसेविका स्नेहल पिंगळे, शिवसेना विधानसभा प्रमुख भारती मंगेश जाधव, जयश्री सानप, कविता नवले आदी मान्यवर उपस्थित होते. शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे, समाजसेवक राहुल कासारे, योगेश काशीनाथ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना अनेक आकर्षक पारितोषिके देण्यात आले. यावेळी सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला दिनानिमित्त मी फक्त एवढंच सांगेन की ज्या आपल्या घरात घरगुती ज्या महिला आहेत त्यांना कधी बाहेर पडून काही करता येत नाही, ते त्यांच्यासाठी आपण बचत गट सुरू केलेले आहेत. त्या बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे लघु उद्योग आपण त्यांना देण्याचं काम करूया. या संदर्भात त्यांना एकत्र आणून आणि मार्गदर्शन करण्याचं काम करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम मी नियोजित केला आहे. बचत गटाचा फायदा असा आहे की जी बचत आपण करतो त्याच्यातून आपल्याला कर्ज मिळतं. त्या कर्जातून आपण आपले छोटे मोठे व्यवसाय किंवा समजा एखाद्या वेळेस हॉस्पिटलायझेशन किंवा कोणाच्या घराचं काही काम, त्याच्यासाठी आपण मदत त्यांना देऊ शकतो. जे बाहेर आपल्याला 15 आणि 20 टक्क्यांनी जे लोन मिळते ते आपल्याला इथे बचत गटाच्या माध्यमातून 2 टक्क्यांनी मिळते. म्हणजे हा एक फायदा आहे त्यांना, की त्यांना फेडण्यासाठी सोयीस्कर जातं त्या महिलांना. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा आणि उद्या असणाऱ्या शिवजयंतीसाठी सर्वांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा.